स्फूर्ती त्या ठिकाणी येते. मर्द आम्ही मराठे खरे, शत्रूला भरे का परे, देश रक्षाया धर्म ताराया, कोण झुंजीत मागे सरे, वादळापरी आम्ही पुढेच चालतो, जय शिवाजी गर्जुनी रणात झुंजतो. हे मराठा लाईट इन्फंट्रीचं आत्ताही मार्चिंग सॉन्ग आहे. तर अशा प्रकारची मराठा लाईट इन्फंट्री जिथं जिथं, मग त्याचं वर्णन करत असताना सांगायची गरज नाही ना, महार रेजिमेंटमध्ये महार आहेत ना मराठा रेजिमेंटमध्ये फक्त मराठा आहे, सर्वच जाती धर्माची लोक त्याच्यामध्ये आहेत. तर ज्या ज्या ठिकाणी अडचण असते जगामध्ये, तर त्या त्यावेळेला पहिलं महायुद्ध असू दे, दुसरं महायुद्ध असू द्या, तर त्याच्यामध्ये मराठा लाईट इन्फंट्री पाठवलेली आपल्याला दिसते. तर मराठा लाईट इन्फंट्री पाठवल्यानंतर ज्यावेळेस आम्ही पाहिलं की नामिबिया या ठिकाणी ज्यावेळेस मराठा लाईट इन्फंट्री होती, तर तिथं असताना रोज सकाळी जे मार्चिंग सॉन्ग किंवा त्यांचं जे काही जयघोष होता व्हायचा, बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, तर त्यावेळेला जो फ्रान्सचा एक सेनापती होता, तर त्याला वाटायचं की हे नेमकं काय प्रकार आहे बाबा, हे रोज सकाळी तुम्ही म्हणताय. मग त्यानं विचारलं की बाबा हे शिवरायांचं अशा अशा प्रकारचं आहे. तर त्या माणसानं ज्यावेळेस त्याच्या मनामध्ये शिवरायाप्रती एक इच्छा जागृत झाली आणि जागृत झाल्यानंतर त्यानं रिटायरमेंट नंतर वयाच्या ऐंशीव्या वर्षी तो भारतामध्ये आला आणि अगदी दोन हजार तीन साली शिवरायावर त्यानं फ्रान्स भाषेमध्ये पुस्तक लिहिले. जॉन ब्री बुकोट काहीतरी नाव आहे त्याचं. म्हणजे त्याच्यामध्ये तो म्हणतोय मराठा कुणाला म्हणायचं, जो मारतो किंवा मरतो त्याला मराठा म्हणायचं. म्हणजे अशा प्रकारची व्याख्या त्यांना आपल्या पुस्तकामध्ये त्या ठिकाणी आपल्याला करून ठेवलेली दिसते. आणि त्या अनुषंगानं असाच फिरत असताना बेळगावला गेलो, तर बेळगावमध्ये आत्ताच आपण म्हणतो भाषावार प्रांत रचना आत्ता झाली आहे. वास्तविक पाहता कोल्हापूरपासून जर तुम्ही बेंगलोरपर्यंत गेलात तर मराठी खूप गावं तुम्हाला त्या ठिकाणी आढळून येत आहेत. आणि एवढंच नाही तर निपाणी निपाणीचा जो भाग आहे, निपाणीच्या भागामध्ये आडनावं काय आहे? संभाजी.